आयपीएल दोन हजार पंचवीस वेळापत्रक जाहीर. तर या व्हिडिओमध्ये आपण राजस्थान रॉयल्सचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बावीस मार्च पासून आयपीएल ला सुरुवात होणार आहे. तर पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यामध्ये होणार आहे. तर आपण पाहूया रा- राजस्थान रॉयल्सचे वेळापत्रक. तर मित्रांनो, राजस्थान रॉयल्सचा पहिला सामना तेवीस मार्च रोजी सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा दुसरा सामना सव्वीस मार्चला कोलकाता नाईट रायडर्स सोबत होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा तिसरा सामना हा तीस मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा पुढील सामना हा पाच एप्रिल रोजी किंग्ज पंजाब किंग्स विरुद्ध होणार आहे. तर नऊ एप्रिलला राजस्थानचा पुढील सामना गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा पुढील सामना हा तेरा एप्रिल रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध होणार आहे. तर राजस्थानचा पुढील सामना हा सोळा एप्रिल रोजी दिल्ली कॅपिटल्स सोबत होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा पुढील सामना एकोणीस एप्रिलला लखनौ सुपर जायंट्स सोबत होणार आहे. तर राजस्थान रॉयल्सचा पुढील सामना हा चोवीस एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध होणार आहे. तर अठ्ठावीस एप्रिलला गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. एक मेला मुंबई इंडियन्स विरुद्ध होणार आहे. तर चार मेला कोलकाता नाईट रायडर्स सोबत होणार आहे. तर बारा मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध होणार आहे. सोळा मेला राजस्थान रॉयल्सचा साखळी फेरीतील शेवटचा सामना पंजाब किंग्स सोबत होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, राजस्थान रॉयल्सची टीम I P एलचा किताब यावर्षी जिंकेल का? राजस्थान रॉयल्सने I P एलच्या पहिल्या हंगामामध्येच ट्रॉफी जिंकली होती. त्यानंतर त्यांनी आतापर्यंत I P एलची ट्रॉफी जिंकली नाही. तर यावर्षी राजस्थान रॉयल्स ट्रॉफी उंचावेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.